आज आपण दोन महत्त्वाच्या विषयांवर बोलणार आहोत. पहिला म्हणजे हिंगोलीच्या शेतकऱ्यांना सरकारने दिलेला दीड महिन्यात कर्जमाफी करतो असा शब्द, त्याच्यामध्ये किती सत्यता आहे आणि खरंच सरकार दीड महिन्यात कर्जमाफी करू शकते का? आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की बँका आता शेतकऱ्यांना फोन करायला लागल्यात. जो शेतकरी हलक्या काळजाचा आहे तो लगेच पॅनिक होतो आहे, आत्महत्येचा विचार डोक्यात आणतो आहे. त्यामुळे अशा वेळेस बँकांचं प्रेशर आल्यानंतर शेतकऱ्यांनी काय करावं, त्या बँकांना कसं उत्तर द्यावं, याच्यावर सुद्धा आपण थोडक्यात बोलणार आहोत. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे हिंगोलीतील शेतकरी हे त्या ठिकाणी हिंगोलीवरनं अर्धनग्न आंदोलन करत मुंबईकडे निघाले. वाशीमध्ये त्यांना वाशी चेकपोस्टवर पोलिसांनी ताब्यात घेतलं. आझाद मैदान चौक म्हणजे आझाद मैदान पोलीस चौकी त्या ठिकाणी त्यांना नेण्यात आलं आणि नंतर त्यांची सरकारसोबत चर्चा घडवण्यात आली. आपल्याला माहिती आहे मुख्यमंत्र्यांचे सचिव अमोल पाटणकर यांच्यासोबत त्यांची चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचा तुम्ही सांगितल्याप्रमाणे सातबारा कोरा करण्यात यावा, त्यानंतर वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात यावा, अतिवृष्टीतून नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा, यासह अनेक मागण्या त्या ठिकाणी मांडण्यात आल्या. आणि त्या शेतकऱ्यांनी दिव्य मराठीची बातमी मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय, त्यांना अशी माहिती दिली आहे की आम्हाला मुख्यमंत्री कार्यालयानं त्या ठिकाणी दीड महिन्यात कर्जमाफी करू असा शब्द दिलेला आहे. कदाचित या शेतकऱ्यांनी आंदोलन थांबवावं, त्यांनी ते आंदोलन जागीच दडपावं आणि ते शेतकरी परत जावे म्हणून सरकारनं तशा पद्धतीचा शब्द दिलेला असावा. कारण की मला एक कळत नाहीये की जर दीड महिन्यात कर्जमाफी करणार आहे तर त्या संदर्भात ना अर्थमंत्री बोलत, ना कृषी मंत्री बोलत, ना सहकार मंत्री बोलत, ना मुख्यमंत्री बोलत. म्हणजेच काय की शेतकऱ्यांचं आंदोलन थांबवणं, त्यांना घरी पाठवणं आणि सध्याचे काय अंगावर शेतकरी आलेत ते बाजूला सारणं, मलमपट्टी करणं हा त्यांचा हेतू होता, हे त्या ठिकाणी स्पष्ट दिसतं आहे. परंतु त्या ठिकाणी जे शेतकरी गेले होते ते आमचे मित्र गजानन कावरके असतील, त्या ठिकाणी आपले नामदेव पतंगे असतील आणि त्यांचे इतर सहकारी असतील, त्यांनी त्या बातमीमध्ये खाली सज्जड दम सुद्धा दिलेला आहे की दीड महिन्यात जर कर्जमाफी केली नाही तर आम्ही परत आंदोलनाचा त्या ठिकाणी उद्रेक करू, ते हत्यार उपसू, असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं पाटणकरांच्या शब्दाला फारसा काय अर्थ नाही, फारसा काय महत्व नाहीये. त्याच्यामुळे ते जे कर्जमाफीचा दीड महिन्याचा विषय आहे तो काय होणार, त्याला काय अर्थ नाहीये. ठीक आहे. दुसरा मुद्दा जो आपला बँकांचा आहे, तर बँका ज्या शेतकऱ्यांना फोन करत आहेत, म्हणजे आज नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील मी त्या शेतकऱ्यांचं नाव लिहिलेलं आहे, त्यांचं नाव आहे अमोल लोढे पाटील, नगर शेवगाव तालुका. त्यांचा मला फोन आला होता, महाराष्ट्र बँक आहे त्यांची, आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्याशी त्या ठिकाणी बोलले की सोमवारी कोर्टात खेचतो वगैरे वगैरे. नंतर त्या कॉन्फरन्सला घेऊन त्या कर्मचाऱ्यांसोबत पण मी बोललो, परंतु आता सत्य त्या दोघांमध्ये कोण बोललो कोण नाही बोललं, परंतु बँकेचे कर्मचारी त्यांच्या ठिकाणी बरोबर आहेत, शेतकरी त्यांच्या ठिकाणी बरोबर आहे. परंतु मी शेतकऱ्यांचा प्रतिनिधी असल्या कारणानं आणि बँक कर्मचारी आणि बँकेमधले सगळे लोक मॅनेजरसह ही शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांचं सरकार आहे सध्याचं फडणवीस सरकार, त्या सरकारनं निवडणुकीच्या आधी शब्द दिलेला आहे कर्जमाफीचा. त्यामुळं बँक कर्मचाऱ्यांना शेतकऱ्याच्या वतीनं सांगतोय की तुम्ही शेतकऱ्यांना त्रास देऊ नका.
जर तुम्ही दिलेल्या त्रासातून, कारण की तो शेतकरी पॅनिक होतो आहे, त्याला आत्महत्याची त्या ठिकाणी वेळ त्याच्यावर येते किंवा त्याला तसं तसे विचार त्याच्या मनामध्ये येत आहेत. आज ज्या अमोल लोढेंची मला फोन आलेला होता तर त्यांच्या आई पण खूप पॅनिक झाल्यात. त्यांना म्हटलं संध्याकाळी फोन करा, मी आईशी बोलतो. अरे आपण एका दाण्याचे हजार दाणे करणारे आहोत, आपण जगाला पोसणारे आहोत, आपण शेतकरी आहोत, समजलं का? त्याच्यामुळं लढायला शिका, असं मागं मागं हटायला नाही शिकायचं. शिक बाबा शिक, लढायला शिक, कुणब्याच्या पुढा माग मागं सरू नको, पुढं सरायला शिक, ठीक आहे. त्याच्यामुळं कर्जमाफी सरकार करणार आहे. बँकाच्या कर्मचाऱ्यांना सांगून ठेवतो, जर तुमच्या अशा वागण्यामुळं एखाद्या शेतकऱ्यांना आत्महत्या जर केली तर त्या संबंधित पोलीस स्टेशनला मी तोपर्यंत उठणार नाही त्या पोलीस स्टेशनहून, जोपर्यंत ज्या मॅनेजर किंवा ज्या फील्ड ऑफिसरनं त्या शेतकऱ्यावर प्रेशर आणलं आणि त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्या मॅनेजर किंवा त्या अधिकाऱ्यावर बँकेतल्या सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केल्याशिवाय मी उठणार नाही, हे तुम्ही ध्यानात ठेवा. त्यामुळे तुम्ही सुद्धा शेतकऱ्याचे पोरं आहात, शेतकरी शेतकरी आहे, मी सुद्धा शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे सरकार कर्जमाफी करणार आहे. त्यांनी आम्हाला शब्द दिला नसता तर आम्ही कर्ज थकवलं नसतं, आम्ही आमचे वावर विकले असते, कर्ज भरलं असतं. त्यामुळे तुम्हाला सांगून ठेवतोय, प्रेमानं घ्या, सरकारची भूमिका जाहीर होऊ द्या, सरकारनं सांगू द्या की आम्ही कर्ज माफ करणार नाही, आम्ही आमचे वावर विकून कर्ज भरतो. परंतु बँकांनो तुम्ही अशा पद्धतीने हे करू नका. शेतकऱ्यांनो, तुम्हाला कुठल्या बँकेचा फोन येत असेल तर माझा हा व्हिडिओ त्यांना दाखवा. शॉर्ट व्हिडिओ पण मी चॅनलला टाकून ठेवलाय, तो पण तुम्ही त्यांना दाखवू शकता. माझा फोन तुमच्याकडे असेल तर थेट मला फोन करून कॉन्फरन्सवर मी तुमचं ते त्या बँक मॅनेजरला त्या ठिकाणी समजून सांगू शकतो. त्यामुळे दोन्ही मुद्दे क्लिअर केलेले आहेत. शेतीमाती संस्कृतीसाठी प्रत्येक अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.